स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर जे नोंदणीत बांधकाम कामगार आहेत त्यांना आता निवृत्तीवेतन लागू होणार आहे आणि त्याविषयीचा शासन निर्णय आपल्याकडे आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर या शासन निर्णयामधील जो निर्णय आहे तो बांधकाम कामगारांसाठी असणार आहे आनंदाचा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर इथे तुम्ही सुरुवातीला पाहू शकता, इथे आहे या GRचा विषय, त्याच्यानंतर ही तुम्ही पाहू शकता ही आहे दिनांक आणि येथे आहे प्रस्तावना. तर या प्रस्तावनेमध्ये अशा काही प्रकारची माहिती दिलेली आहे की जे इमारत, इथे तुम्ही पाहू शकता, इमारत व इतर बांधकाम व्यवसायामधील कामगारांच्या हितांचे रक्षण करण्याच्या दृष्टीने केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार नियम व सेवा शर्ती अधिनियम 1996 लागू केलेला आहे. तर त्या अनुषंगाने जे आहेत ते महाराष्ट्र इतर व बांधकाम कामगार जे नोंदणीकृत आहेत त्यांच्यासाठी निवृत्तीवेतन सुरू करण्याचा विचार जो आहे तो शासनाच्या विचाराधीन आहे. अशा प्रकारची माहिती या प्रस्तावनेमध्ये आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की जे कामगार मंत्री आहेत त्यांनी देखील याचा प्रस्ताव जो आहे तो विधानमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मांडलेला आहे आणि त्याला देखील मान्यता देण्यात आलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, येथे आहे शासन निर्णय. तर इथे तुम्ही आता आपण पाहूया या शासन निर्णयामधील माहिती. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना निवृत्तीवेतन लागू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर जे आता बांधकाम कामगार जे आहेत जे नोंदणीकृत त्यांना आता वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर निवृत्तीवेतन जे आहे ते लागू करण्यात येणार आहे. तर त्यांना किती निवृत्तीवेतन जे आहे ते देण्यात येणार आहे? तर त्यांना 6000 रुपये इतकं निवृत्तीवेतन जे आहे ते दर वर्षाला देण्यात येणार आहे. त्याविषयीची माहिती तुम्ही येथे पाहू शकता. मंडळाकडे नोंदणीची एकूण वर्ष तर 10 वर्ष निवृत्तीवेतन या नोंदणी वर्ष आहेत. त्याच्यानंतर दरवर्षी मिळणारे वेतन तुम्हाला असणार आहे 50% म्हणजेच रुपये 6000. अशा काही प्रकारची वेतन जे आहे ते निवृत्त वेतन आता नोंदणीकृत कामगारांना मिळणार आहे. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.